संतोष धुरी आज मेळाव्यात पाहायला मिळाले. 194चा तिढा सुटला गेलाय का मागच्या अनेक दिवसांपासून?
अहो, संतोष धुरी माझा कडवट कार्यकर्ता आहे, कडवट महाराष्ट्र सैनिक आहे. आतापर्यंतच्या लढाईमध्ये तो आमच्या सोबत राहिलेला आहे. वेळेप्रसंगी पोलिसांचा मार खाल्लेला आहे, वेळेप्रसंगी जेल कस्टडी भोगलेले तो आहे आणि असे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे नाराजगीचा विषय येत नाही. निवडणुकीमध्ये सीट येतात जातात, कोणतरी मनासारखं कोणाच्या होतो, कोणाच्या मनासारखं होत नाही, पण हरकत नाही. मला असं वाटतं तुमच्या मी शिवडीच सांगतो, शिवडीमध्ये मी 3 मतदारसंघात लीडवर होतो. एक मतदारसंघ मला फक्त दिला होता. मी उद्धव साहेबांना, राज साहेबांना सांगितलं ते एक पण सीट तुम्ही घेऊ नका, मला देऊ नका, माहीमला तुम्ही फार तर वाढवून द्या. त्याच्यामुळे त्या सीटमध्ये असं होतं, कळलं का? त्यामुळे सीटवरती कोणी नाराज नाही. नाराजगी असेल तर ती सगळी आता दूर झालेली आहे. तशा प्रकारची आखणी करूनच त्यांचं सगळं प्लॅनिंग सुरू झालेलं आहे आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी क्षुल्लक आहेत. त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज मुंबई आपल्या हातात राहिली पाहिजे. मुंबई आपल्यापासून वेगळी करण्याचे त्यांचे स्वप्न आहे, ते स्वप्न उद्ध्वस्त करायचं आहे. आणि मुंबई मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राची आहे, ती आपली राहिली पाहिजे. आणि म्हणून साहेब नेहमी बोलतात की भांडणापेक्षा आणि वादापेक्षा आपल्यासाठी आज ही निवडणूक फार महत्वाची आहे. आणि म्हणून आपण ही निवडणूक अत्यंत जोमात, जोशात आपल्याला लढवायची आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई आपल्या हातात राखायची आहे. तेव्हा सीट इकडच्या तिकडे झाले असतील, काही सीट येतात, काही सीट जातात, काही लोकांना वाईट वाटतं, ही गोष्ट जरी असली तरी गेल्या 20 वर्षांमध्ये पहिल्यांदाच आपण निवडणूक लढतो आहोत युतीमध्ये आणि म्हणून युतीचा धर्मही पाळायचा आहे आपल्याला. आणि त्या ठिकाणी असणारी प्रत्येक जागा ही मुंबईसाठी अत्यंत महत्वाची आहे, महाराष्ट्रासाठी महत्वाची आहे आणि मराठी माणसांसाठी महत्वाची आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची आहे, रात्र वैऱ्याची आहे. मुंबई मराठी माणसांसाठी या निवडणुकीमध्ये सगळं बाजूला ठेवून झोकून जाऊन काम करून मुंबई आपल्याला वाचवायची आहे. अशा प्रकारचा संदेश सन्माननीय राज ठाकरे साहेबांनी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आणि मला वाटतं कार्यकर्ते पूर्णपणे चार्ज होऊन आता आपल्या आपल्या मतदारसंघात ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेच्या सीट्स आहेत त्या त्या ठिकाणी आपल्या लोकांनी जाऊन त्यांच्यात फॉर्म भरताना सहभागी व्हायचे आहेत. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळणार आहेत त्या त्या ठिकाणी ते सहभागी होतील. सोबत आपल्या NCP सुद्धा आहे, त्या एनसीपीच्या ठिकाणी सुद्धा काही सीट त्यांच्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपल्याला जाऊन उमेदवारीचा अर्ज भरताना सहभागी व्हायचा आहे आणि प्रचारामध्ये सुद्धा आपल्याला पूर्णपणे सहभागी होऊन आपापल्या वॉर्डमध्ये काम करायचं आहे. तर एका वॉर्डमध्ये आपली उमेदवारी नाही म्हणून दुसऱ्या वॉर्डात जायचं असं करायचं नाही. जिथे ज्याची उमेदवारी असेल त्या त्या ठिकाणी असणाऱ्या उमेदवाराला पूर्णपणे, मग ती शिवसेनेची असेल, मनसेची असेल किंवा एनसीपीची असेल, त्या ठिकाणी त्यांना मदत करायची आहे. अशा प्रकारचा संदेश राजसाहेबांनी आपल्या सगळ्या कोर टीमला दिलेला आहे.
EVM वरती
वाटण्यात आले, इतर पक्षांनी देखील एबी फॉर्म वाटण्यात आले, मात्र अद्याप मनसेकडून एकही उमेदवाराला एबी फॉर्म वाटण्यात नाही.
आज एबी फॉर्म दिले जातील. आता साहेबांपुढे यादी जाईल पूर्ण आणि त्याच्यानंतर एबी फॉर्म हे राजगड कार्यालयातून सन्मान्य नितीन सरदेसाई आणि शिरीष सावंत हे त्या ठिकाणी असतील, ते त्याप्रमाणे माहिती देतील.
साधारण किती जागांवर?
किती
जागा एबी फॉर्म आल्यानंतर तुम्हाला कळतील किती जागा आम्ही लढवतो आहोत ते. काय अजूनही जागा इकडे तिकडे शेवटच्या क्षणापर्यंत काही गोष्टी होत असतात, ते तुम्हाला कल्पना आहे. तुम्ही
नांदगावकर साहेब, राष्ट्रवादी सोबत येत आहे.
ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आज
पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, आतापर्यंत आमच्या पक्षाने 20 वर्षात स्वतंत्र निवडणुका लढवल्या आहेत, स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत. कधीही आम्ही युती आघाडीमध्ये गेलो नाही. आम्ही इतर पक्षांना पाठिंबा निस्वार्थपणे, कुठलाही स्वार्थ न ठेवता दिलेला आहे. त्याचा काय मोबदला मिळाला आम्हाला ते तुम्हाला कल्पना आहे. ही पहिली निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये आम्ही युतीमध्ये निवडणूक लढवतो आहोत, ठाकरे बंधू म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्याच्यामुळे युतीमध्ये निवडणूक लढवण्याचा अनुभव आम्हाला नाही, त्यांना अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये काही सीट इकडे तिकडे होतात. नाराजी जशी आमच्याकडे होईल तशी त्यांच्याकडे पण होईल. पण त्या नाराजांना मी एवढीच विनंती करू इच्छितो की अजून तुमचं वय आहे, तुम्हाला काम करण्याची संधी आहे. ही एकच निवडणूक नाही, असे वारंवार निवडणुका आता ठाकरे बंधू लढवणार आहेत. तेव्हा भविष्य आपलं उज्ज्वल आहे. थोडं साईबाबाचा संदेश जो आहे तुम्ही सांगितलं, श्रद्धा आणि
आज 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 आज
नांदगावकर साहेब,
सबुरी ही थोडी थांबायला.
आज नांदगावकर साहेब, नांदगावकर साहेब, आज ईव्हीएम वरती आणि नरेंद्र मोदींवरती देखील टीका केली.
मराठी शब्द.
ते म्हणतात ईव्हीएम आणि नरेंद्र मोदी असल्यामुळे कुठेतरी महाविकास होत आहे.
अजूनही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की ईव्हीएम इथे गोंधळ आहे, घोटाळा होतोय आणि म्हणून साहेबांनी ते भाष्य केलेलं आहे. आणि साहेबांनी हे पण सांगितलं की एक महानगरपालिकेच्या निवडणुकीला देशाचा पंतप्रधान जर प्रचाराला येणार असेल तर मला कळतच नाही आणि पक्षाच्या, ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून जोपर्यंत हे असं होणार आहे तोपर्यंत आपल्याला सावध राहायला पाहिजेत. आणि जे मुंबईचा लचका तोडायचा प्रयत्न करतायत ते त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करून टाकायचंय. आणि ते काम आता मुंबईकर जनतेचं आहे, मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं आहे, प्रत्येक मराठी माणसासहित मुंबईवरती प्रेम करणारा जो जो कोण भाषिक असेल, ज्या मुंबईने तुम्हाला भरभरून दिलंय ती मुंबई वाचवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
नांदगावकर साहेब, जी राष्ट्रवादी तुमच्या शिवसेनेसोबत जी राष्ट्रवादी आहे त्यांच्या मुंबई अध्यक्षा भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आलेली आहे.
मला असं वाटतं या बाबतीतला प्रश्न तुम्ही जयंत रावांना किंवा शशिकांत रावांना विचारलं तर बरं पडेल असं मला वाटतं. त्याच्यावरती मी भाष्य करणं उचित नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या डिस्कशन आज?
ते शिवसेनेला माहीत असेल. माझ्याकडे काही सीट्स होत्या, त्यातल्या सीट मी पक्षप्रमुखाच्या आदेशाप्रमाणे काही सीट आम्ही सोडले.
हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या राज ठाकरे जी ने आप
सबसे हमें राज साहब ने कहा है मराठी के सब साथ में, लेकिन सत्ताधारी पार्टी की तरफ से लगातार हिंदू मुस्लिम की बात की जा रही है, उस पर राज साहब ने कुछ कहा क्या? कुछ बात नहीं की?
वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या राहणारी लोक या महाराष्ट्रामध्ये ती आमची आहेत हे साहेबांनी केव्हाच सांगितलेलं आहे. काही ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम हे केलं जातं, जाती जातीमध्ये भेदभाव केला जातो, जाती जातीत भांडणं लावली जातात, म्हणजे धर्मामध्ये भांडणं लावायची, जातीमध्ये भांडणं लावायची, घराघरात भांडणं लावायची, हे काम इतर लोक करतायत. आम्ही जोडण्याचं काम करतोय, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम करतोय. मुंबईला आपण एकत्रितपणे राहून पुढे घेऊन जायचं आहे आणि विकास करायचा आहे, अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
संतोष धुरी आज मेळाव्यात पाहायला मिळाले. 194चा तिढा सुटला गेलाय का मागच्या अनेक दिवसांपासून?
अहो, संतोष धुरी माझा कडवट कार्यकर्ता आहे, कडवट महाराष्ट्र सैनिक आहे. आतापर्यंतच्या लढाईमध्ये तो आमच्या सोबत राहिलेला आहे. वेळेप्रसंगी पोलिसांचा मार खाल्लेला आहे, वेळेप्रसंगी जेल कस्टडी भोगलेले तो आहे. आणि असे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे नाराजगीचा विषय येत नाही. निवडणुकीमध्ये सीट येतात जातात, कोणतरी मनासारखं कोणाच्या होतो, कोणाच्या मनासारखं होत नाही, पण हरकत नाही. मला असं वाटतं तुमच्या मी शिवडीच सांगतो, शिवडीमध्ये मी 3 मतदारसंघात लीडवर होतो. एक मतदारसंघ मला फक्त दिला होता. मी उद्धव साहेबांना, राज साहेबांना सांगितलं ती एक पण सीट तुम्हीच घेऊ नका, मला देऊ नका, माहीमला तुम्ही फार तर वाढवून द्या. त्याच्यामुळे त्या सीटमध्ये असं होतं, कळलं का? त्यामुळे सीटवरती कोणी नाराज नाही. नाराजगी असेल तर ती सगळी आता दूर झालेली आहे.